नमस्कार मंडळी, मी आशा जाधव तुमच्यासाठी आज खास जिजामातेविषयीचे उखाणे घेऊन आलेले आहे. तर आपला आपण उखाण्याला सुरुवात करणार आहोत. उखाणा नंबर एक. शिवाजी महाराजांना जन्म देणारी जिजाऊ माता आणि रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांकरिता. शिवाजी महाराजांना जन्म देणारी जिजाऊ माता आणि रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांकरिता. नंबर दोन. शिवाजी महाराजांना जन्म देणारी जिजाऊ माता आणि रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांकरिता. शिवाजी महाराजांना जन्म देणारी जिजाऊ माता आणि रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांकरिता. नंबर दोन. शिवाजी महाराजांच्या माथेवर मा जिजाऊचा हात. शिवाजी महाराजांच्या माथेवर मा जिजाऊचा हात आणि रावांची आणि माझी जोडी अशीच राहू दे जन्मोजन्मीची साथ. इंग्रजी भाषेत टमाटरला म्हणतात टोमॅटो. इंग्रजी भाषेत टमाटरला म्हणतात टोमॅटो आणि रावांच्या हातामध्ये मा जिजाऊचा फोटो आणि रावांच्या हातामध्ये मा जिजाऊचा फोटो. जिजाऊने दिली शिवरायांच्या हातामध्ये स्वराज्याची मशाल. जिजा आणि शेवटचा एक आपला असेल आता उखाणा. जाधवांची कन्या भोसलेंची सून. जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबाची माता भाग्य गोंते अजून. शिवबांची माता भाग्य गोंते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नव्या अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मा जिजाऊ बोलते. नमस्कार मंडळी, तुम्हाला जर उखाणे आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.